नमस्कार बदलापूरकर, मी Vaibhav Sadaphule. आज खरं तर एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात आपल्या सगळ्यांचं लक्ष त्या विषयाकडे वळवण्यासाठी हा व्हिडिओ करतो आणि अपेक्षा करतो की आपण सगळेजण हा व्हिडिओ संपूर्ण पाहाल व त्यानंतर आपली जी काही प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया आपण कमेंट मार्फत नक्कीच मला कळवाल. बांधवांनो, 14 एप्रिल 2025 रोजी बदलापूर हेंद्रेपाडा येथे संविधान उद्यानाचं उद्घाटन करण्यात आलं, भारत कॉलेजच्या मागे आणि श्रावस्ती बुद्धविहारच्या बाजूला. त्याचं उद्घाटन झालंय 14 एप्रिलला, परंतु 19 मे पर्यंत आणि आज सुद्धा तिकडची जर अवस्था आपण जाऊन पाहिली तर खऱ्या अर्थाने ज्याला या देशाप्रती मान सन्मान असेल, जो या देशाच्या राष्ट्रीय चिन्हाला फक्त एक चिन्ह नसून तो ते आपल्या ज्याला आपण आपला राष्ट्रीय स्वाभिमान अभिमान जे समजतो व त्याचबरोबर ज्या भारतीय संविधानावरती हा देश चालतो आणि ज्या व्यक्तीने या देशाला भारतीय संविधान समर्पित केलं, अशा त्या महापुरुषाला, अशा त्या आपल्या भारतीय संविधानाची विटंबना कशा प्रकारे बदलापूरमधील नगरपालिका प्रशासन करतीये याची जाणीव तिथे गेल्यानंतर आपल्या प्रत्येकाला समजून जाईल. 19 मेला आपण नगरपालिकेत म्हणजे बदलापूर नगरपालिकेमध्ये आपण एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये आपण काय प्रामुख्याने मागणी केली होती आणि निवेदन देण्यामागचं कारण असं होतं की ज्यावेळी आपण त्या संविधान उद्यानामध्ये गेलो तर त्यावेळी त्या उद्यानाची अवस्था पाहून खरंच मनात खूप चीड आली की ज्या ठिकाणी आपल्या भारत देशाचं राष्ट्रीय चिन्ह आहे, ज्या ठिकाणी भारतीय संविधानाची तिकडे प्रतिमा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची तिकडे प्रतिमा आहे, तथागत बुद्धांचे तिकडे पेंटिंग्स आहेत, त्या उद्यानाची अवस्था अशा प्रकारे असेल की तिकडे अक्षरशः कुत्रे फिरतात, कुत्रे अनेक ठिकाणी तिकडे हगलेले आहेत, त्याचबरोबर तिकडं दारूच्या बाटल्या सुद्धा दिसल्यात, असंख्य घाण तिकडे, कशाही प्रकारचे सुशोभीकरण तिकडे नाहीये. म्हणजे फक्त लोकांना भावनिक करून त्यांचं मतदान कसं आपल्याला मिळवता येईल या कारणास्तव स्मारक बांधायचे, पुतळे बांधायचे, गार्डन बांधायचं आणि सुशोभीकरणाच्या नावावरती काम शून्य. त्या स्मारकांच्या बाहेर, त्या पुतळ्यांच्या बाहेर, त्या गार्डनच्या बाहेर आपलं नाव मात्र ठळक अक्षरात एकदम मोठ्याच्यात लिहून टाकायचं आणि लोकांना हे दाखवायचं की बघा बघा मी तुमच्यासाठी किती काय करतोय.
परंतु त्या गोष्टी त्या ठिकाणी बांधत असताना नगरपालिका प्रशासनाला थोडीशी जाणीव असली पाहिजे होती की हेंद्रेपाडा विभागामध्ये जर तुम्हाला राष्ट्रीय चिन्ह असलेलं एक उद्यान जर तुम्हाला बांधायचं होतं, भारतीय संविधान असलेलं उद्यान जर तुम्हाला बांधायचंच होतं, तर ते तुम्ही केंद्रस्थानी बांधलं पाहिजे होतं. ज्या केंद्रस्थानी आज आपल्या देशाचा भारतीय ध्वज आहे बदलापूरमध्ये हेंद्रेपाडा विभागामध्ये, त्या आर्ट गॅलरीमध्ये तुम्ही त्या छोटंसं प्रकार होणार पण तो छोटासा एक स्तंभ आपण तिकडे बांधू शकलो असतो. परंतु त्या कोपऱ्यात तिकडे बांधल्यानंतर तिकडे तुम्ही कसल्या प्रकारचं सुशोभीकरण तिकडे केलं नाहीये. आणि त्याच नंतर निवेदन दिलंय 19 मेला. मी 19 मे पासून आजपर्यंत जर आपण पाहिलं तर 20-22 दिवस होऊन गेलेत, परंतु नगरपालिकेने कसल्याच प्रकारचं प्रत्युत्तर आम्हाला दिलं नाही. काही हप्त्या 10 दिवसापूर्वी नगरपालिकेचे एक अधिकारी आले होते, त्यांनी मला कॉल संपर्क केला, मी त्यांना जाऊन भेटलो, त्यांना सगळं प्रकरण तिकडे दाखवलं. त्यांना हे सुद्धा म्हटलं की माझी मागणी हीच आहे प्रामुख्याची की तिथे त्या ठिकाणी 2 सुरक्षा रक्षक 24/7 म्हणजे 24 तास तिकडे असले पाहिजेत. तुम्ही त्यांना डे शिफ्ट फर्स्ट और नाईट शिफ्ट तुमच्यावरती डिपेंड आहे पूर्णपणे ते. त्याचबरोबर तिकडे सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजेत की कोणते असे देशद्रोही आहेत की ज्यांना त्या जागेचं पावित्र्य माहित नाहीये, जे तिकडे जाऊन दारू पितात आणि दारूच्या बाटल्या तिकडेच फेकतात, अशा लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई केली गेली पाहिजे. या कारणास्तव आपण तिकडे या प्रामुख्याच्या मागण्या केल्या होत्या. परंतु नगरपालिका आपल्याला माहिती आहे की नगरपालिका फक्त बोलायला सर्वसमावेशक आणि शासनाची आहे, परंतु बदलापूरमधील नगरपालिका कुठेतरी असं वाटतं की काही मोजक्या लोकांनी चालवलेली एक प्रायव्हेट संस्था आहे. कारण ज्या ज्या वेळी त्या व्यक्तींचे कार्यकर्ते तिकडे जातील, ज्या ज्या वेळी त्या व्यक्तींचेच पक्षातले लोक तिकडे जातील, तरच नगरपालिका त्या गोष्टीला गांभीर्यपूर्वक घेतील. आणि ज्यावेळी आमच्यासारख्या सामान्य लोक ज्यांना खऱ्या अर्थाने या बदलापूर शहराला एक उत्कृष्ट शहर बनवायचंय, या बदलापूर शहराचा मान सन्मान वाढवायचा, या कारणास्तव आम्ही जेव्हा प्रयत्न करतो तर त्यावेळी नगरपालिकेला आमचं ऐकून घ्यायचं नसतं. आणि निवेदन दिल्यानंतर 19 तारखेला बदलापूरचे सीओ म्हणजे माननीय मारुती गायकवाड यांची भेट सुद्धा आम्ही घेतली होती. त्यांना सुद्धा सदर प्रकरणाबद्दल मी सांगितलं होतं आणि ते गांभीर्यपूर्वक गोष्टीकडे लक्ष देतील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं होतं. परंतु आज 22 दिवस झालेत, तिकडं ना सुरक्षा रक्षक नेमला गेलाय ना तिकडं सीसीटीव्ही लावले गेलेत, तिकडे कोणत्याच प्रकारचं हे नाही. आता जेव्हा नगरपालिकेचे अधिकारी तिकडे आले, तेव्हा नगरपालिका अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं की सीसीटीव्ही जे आहे तो नगरसेवक फंडातून लावला जातो. अरे नगरसेवक फंडातून सीसीटीव्ही जर लावला जातो, परंतु 2020 पासून या बदलापूर शहराच्या नगरपालिकेची कालावधी संपली आहे नगरसेवकांची, त्याच्यामुळे 2020 पासून कोणीही नगरसेवक नाहीये, तर तिकडे सीसीटीव्ही तुम्ही लावणार आहात का नाही मग? आणि जर सीसीटीव्ही नगरसेवकांच्या निधीमधून जर लावला जातो तर तुम्ही ते बांधकाम केलंच तरी कशाला? उद्या तिकडे जर कोणत्या प्रकारची समजा काही दुर्घटना घडली, किंवा असंवैधानिक कृत्य तिकडे घडलं गेलं, त्यानंतर जे काही परिणाम या शहरात होते त्या परिणामांना कारणीभूत सर्वप्रथम तर नगरपालिका प्रशासन असेल व त्याचबरोबर त्यावेळी उद्घाटनाच्या वेळी जे जे मान्यवर त्या त्या ठिकाणी आले होते ते सगळेजण त्या गोष्टीसाठी कारणीभूत असतील असं माझं ठाम मत आहे. आणि नगरपालिका प्रशासनाला मी तो ठणकावून सांगतोय, तुम्हाला बदलापूरचं आता तुम्ही जे नवीन लोक प्रत्येक वेळी त्या जेव्हापासून नगरपालिका इलेक्शन होत नाहीत त्यापासून जे नवीन नवीन इथं सीईओ आणले जात आहेत त्यांना कदाचित या बदलापूर शहराला समजून घ्यायलाच त्यांना 5 वर्ष लागतील, परंतु त्यांचा कालावधीच तेवढा नसतो. त्या कारणास्तव त्यांना काय वाटतं, जो मला पहिला येऊन भेटेल तो जे मला सांगेल त्यानुसार मी नगरपालिका चालवेल. परंतु मी एक सांगतोय, हा बदलापूर शहर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झाले, बाबासाहेबांच्या पावलांनी प्रेरित झालेली, विचारांनी प्रेरित झालेली भूमी आहे बदलापूर. त्या कारणास्तव या बदलापूर शहरामध्ये देशाचा किंवा महापुरुषांचा कसल्याच प्रकारचा अपमान किंवा विटंबना सहन केली जाणार नाही. नगरपालिका प्रशासनाला मी अजून पुढचे 7 दिवसांचा अल्टिमेटम देतोय. जर 17 तारखेपर्यंत, 17 जून पर्यंत जर नगरपालिका प्रशासनाने तिकडे सेक्युरिटी गार्ड्स व त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरा जर नाही लावले तर त्याच्या पुढील जी काही आंदोलनाची दिशा असेल तर त्यावेळी तुम्हाला हे कळेल की ज्या ज्यावेळी देशाची विटंबना केली जाते, देशाची विटंबना होते, त्या त्यावेळी खरा भारतीय जो असतो ना तो फक्त दिखाव्यासाठी तिरंगा रॅली काढत नाही, फक्त राजकारणासाठी देशाचा वापर करत नाही, तर तो खऱ्या अर्थाने खरा मनापासून भारतीय असतो. आणि जे राष्ट्रीय चिन्ह आहे आमचं, त्याची ज्या प्रकारे विटंबना तुम्ही करताय त्याचं पुरेपूर तुमच्याकडून आम्ही म्हणतो ना आपण पत्रामार्फत तुमचं उत्तर आम्हाला नक्कीच हवंय. आणि बदलापूरकरांना स्पेशली हेंद्रेपाडा विभागातील सर्व माझ्या बांधवांना मी विनंती करतोय की याच्या विरुद्ध आपण उठाव केला पाहिजे, कारण की ते राष्ट्रीय चिन्ह कोणत्या जातीचं नाही, कोणत्या धर्माचं नाही, तर ते आपल्या देशाचं आहे. त्या कारणास्तव आपल्या विभागामध्ये आपल्या देशाचा मान सन्मान राखण्यासाठी आपण नक्कीच सर्वजण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर कराल. आपली जी काय प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया आपण कमेंट मार्फत नक्कीच मला कळवाल हीच अपेक्षा करतो. आणि एक आपल्या सर्वांना शाश्वती देतो की ही लढाई जी आहे, नगरपालिका ज्याप्रमाणे म्हणतो ना आपण झोपण्याचं सोंग करतोय, तर नगरपालिकेला आपण पहिला आवाज देऊन उठू, उठलं तर ठीक, तर नाही उठली तर आपल्याकडं विविध प्रकारचे पर्याय आहेत, ते पर्याय नक्कीच आपण पुढे जाऊन वापरू हीच अपेक्षा करतो. नगरपालिकेला एक शेवटची विनंती करतो, आपल्या 17 तारखेवर आपल्याकडे वेळ आहे. आता इथून पुढे मी आपल्याला येऊन भेटणार किंवा आपल्याला जागा करायचा मला काही शौक नाहीये. तुम्हाला जर तुम्ही एवढे आंधळे असाल की तुम्ही देशाचं राष्ट्रीय चिन्ह असलेलं एक उद्यान बांधलं आणि त्या उद्यानाची अवस्था एवढी घाण प्रकार तुम्ही करून ठेवली आहे आणि जर तुम्हाला त्याची जाणीव सुद्धा नसेल तर याच्या पुढे प्रसार माध्यमामार्फत प्रत्येक बदलापूरपर्यंत ही गोष्ट मी पोहोचवणार आणि तुमचा खरा चेहरा या बदलापूरसमोर आणल्याशिवाय मी राहणार नाही. एवढंच बोलतो आणि दोन शब्द मी संपवतो. जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.